तेवीस नोव्हेंबर दोन हजार वीस शिक्षक संघटना ज्या आहे त्या आता आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे. वेतन अनुदान जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत शाळा बंद ठेवण्याच्या तयारीमध्ये सर्व शिक्षक संघटना आहे आणि त्यांच्याकडून जिल्हाधिकारी असेल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, Shikshan Mantri यांना निवेदन देखील देण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू आहे. तर यामध्ये निवडणुकीचं वारं जरी वाहत असलं, एकीकडे निवडणुकीचं वारं वाहत आहे, दुसरीकडे आता लवकरच एक डिसेंबर रोजी मतदान झाल्यानंतर तीन डिसेंबर रोजी निकाल घोषित होईल आणि निकाल घोषित झाल्यानंतर आचारसंहिता ही मागं घेतली जाईल आणि आचारसंहिता मागं घेतल्यानंतर वेतन अनुदानाचा जो प्रश्न प्रलंबित होता त्याची सुरुवात जी आहे ती पुन्हा होणार आहे आणि त्याकरिता शिक्षक संघटना या आक्रमक होत आहे. कारण आचारसंहिता मागं घेण्याकरिता फार थोडे दिवस राहिलेले आहे आणि त्यामुळे येत्या काळामध्ये हा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये याचं उग्र आंदोलन देखील हे उभं राहू शकतं. शिक्षक जे आहे ते आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे. एक मोठं आंदोलन पुन्हा तयार मोठं आंदोलनाच्या उभारण्याच्या भूमिकेवरती आहे. कारण सरकार जे आहे ते सातत्याने घोषणा एक करत असतं आणि पुन्हा युटर्न I U-turn घेत असतं. याआधी देखील सरकारकडून वे वीज वितरणासंदर्भात शासन निर्णय जी मंत्रिमंडळ बैठक झालेली होती त्याच्यामध्ये सुरुवातीला शंभर टक्के वीज वितरण बिल जे आहे ते माफ करणार, त्याच्यानंतर पन्नास टक्के वीज वितरण बिल माफ करणार आणि त्याच्यानंतर आता कुठल्याही पद्धतीने वीज वितरण बिल माफ करणार नाही, अशा घोषणा ज्या आहे स्वतः मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चा करून देखील अशा घोषणा परत मागं घेण्यात येत आहे. त्याच्यामुळं या सरकारवरती शिक्षकांचा तरी आता विश्वास राहिलेला नाही आहे. जेव्हा खात्यामध्ये पगार जमा होईल त्याच वेळेस पगार सुरू झाला असं म्हणावं लागेल आणि त्याच्यामुळे सर्व शिक्षक जे आहे ते आता आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहे. शिक्षक संघटनांनी निवेदन देण्याचं काम हे सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये मोठं आंदोलन जे आहे ते उभं राहू शकतं. हे होत असतानाच काही शिक्षक संघटनांकडून जे कार्यकर्ते आहे यांच्याकडून खोटे पत्रक बनवून वेगवेगळ्या संघटनेचा वेगवेगळ्या जे आमदार असतील, शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांना खोटा पाठिंब्याचं पत्र जे आहे ते वेगवेगळ्या ग्रुपवरती व्हायरल केलं जात आहे. हे असे पत्र जे आहे ते शिक्षक संघटनेचे जे अध्यक्ष किंवा जे जबाबदार पदाधिकारी आहे यांच्याकडून प्रसिद्ध केलं न जाता इतर क जे शिक्षक आमदार किंवा प पदवीधर आमदारांचे जे बगलबच्चे असतात, जे कार्यकर्ते असतात ते खोटं डमी पत्र तयार करतात आणि वेगवेगळ्या माध्यमांमध्ये हे पत्र व्हायरल करत असतात. तर त्याच्यामुळं शिक्षकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता. आणि हे होत असतानाच विविध शिक्षक संघटनेचे जे पदाधिकारी आहे यांच्याकडून विद्यमानांना घरी बसवा असा देखील आदेश जो आहे तो वेगवेगळ्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांद्वारे आपल्या संघटनेच्या प जे शिक्षक आहे त्यांना देण्यात आलेला आहे की विद्यमान आमदारांनी जे कोणी असतील त्यांच्याकडून पाच वर्षामध्ये आपला वेतन अनुदानाचा प्रश्न मार्गी लागला नाही. त्याच्यामुळे यांना परत संधी जर दिली तर हा प्रश्न पुन्हा आणखी चिघळला जाऊ शकतो आणि त्याच्यामुळे विद्यमान जे काही आमदार असतील यांना घरी बसवा असे आदेश जे आहे ते वेगवेगळ्या शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांद्वारे आपल्या शिक्षक संघटनेचे जे काही सदस्य आहे यांना देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं जवळपास बऱ्याच बोटावर मोजण्या शिक्षक बोटावर ज्या मोजण्या जोगत्या ज्या काही शिक्षक संघटना आहे ज्यांच्याकडून तडजोड झालेली आहे अशाच शिक्षक संघटनांनी फक्त शिक्षक आमदार पदवीधर आमदार यांना पाठिंबा दिल्याचं पत्र, ते पण पत्र जे कार्यकर्ते किंवा बगलबच्चे जे आहेत शि शिक्षक आमदार पग पदवीधर आमदार यांच्याकडून ते वेगवेगळ्या ग्रुपवरती व्हायरल करण्यात आलेलं होतं. परंतु प्रत्यक्ष ज्यांनी पाठिंबा दिला आहे ते पाठीमागं वेगळं बोलत आहे की यांना आम्ही घरी बसवणार आहे, शिक्षक आमदार पदवीधर आमदार जे विद्यमान आहे यांच्याकडून आमचा छळ झालेला आहे, प्रचलितनुसार वेतन अनुदान मिळाले नाही आहे, वेगवेगळे आश्वासनं खोटे आश्वासनं हे फक्त मिळालेले आहे. आणि त्याच्यामुळं आता विविध शिक्षक संघटना देखील आक्रमक झालेल्या आहे आणि ज्या विद्यमान आमदारांकडून फक्त शिक्षकांना वेळोवेळी फक्त प्र प्रचलितचं गाजर दाखवण्यात आलेलं होतं, आम्ही करू, हे होणारच आहे, आता येत्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय होईल, त्याचसोबत इतिहास घडणार आहे, मास्टर स्ट्रोक असे विविध ज्या उपाध्या आहेत त्या सांगण्यात आलेल्या होत्या. त्याच्यामुळे शिक्षक वैतागलेले आहे, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे मुलांना, पाल्यांना हा त्रास जो आहे तो सहन करावा लागत आहे आणि त्याच्यामुळे विद्यमान जे आहे त्यांच्याविरुद्ध फार प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांमध्ये रोष आहे आणि तो रोष मतपेटीतून बाहेर पडणार आहे. मोठी लाट जी आहे ती तयार झालेली आहे आणि जे शिक्षकांकरिता काम करणारे जे काही नेते आहे त्यांच्यामार्फत निश्चित जे शिक्षकांकरिता आंदोलन करतात, उपोषण करतात, शिक्षकांकरिता वेळ देतात, शिक्षकांच्या प्रश्नाकरिता जिथं पाहिजे तिथे उभं राहतात, शिक्षकांकरिता कुठल्याही पद्धतीसाठी आंदोलनासाठी पुढं येत असतात. परंतु जे विद्यमान आमदार आहे त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीने जे आंदोलन आहे ते करण्यात आलेलं नव्हतं, उपोषण करण्यात आलेलं नव्हतं. फक्त आम्ही करणार आहोत, हे करणार आहोत, ते करणार आहोत, हे होणार आहे, वीस टक्के मिळणार, चाळीस टक्के मिळणार, साठ टक्के मिळणार, ऐंशी टक्के मिळणार, शंभर टक्के मिळणार, आमचा यांच्याशी फोन झाला, यांच्याशी संपर्क झाला आहे, आम्ही इकडे गेलो होतो, तिकडे गेलो होतो, असं फक्त सांगण्यातच म्हणजे याचा अर्थ जे विद्यमान शिक्षक आमदार होते त्यांना काही काडीची किंमत नाही की काय असा प्रश्न शिक्षकांना पडतोय. कारण यांच्याकडून जर कामच झालेलं नसेल तर यांना पुन्हा निवडून दे निवडून का द्यायचं असा साधा सोपा प्रश्न शिक्षक आमदार पदवीधर आमदार यांना शिक्षक जे आहे ते विचारत आहे. आणि त्या त्याचं उत्तर देताना ततमम जे आहे ती विद्यमान शिक्षक आमदार पदवीधर आमदार यांची होत आहे. त्याच्यामुळे निश्चित मोठ्या पद्धतीने बदल जो आहे तो एक तारखेला मतपेटीतून आणि तीन तारखेला निकालाच्या मतपत्रिकेतून पाहायला मिळू शकतो. असा एकंदर कल जो आहे तो शिक्षकांचा सर्व विभागांमध्ये पाहायला मिळत आहे. आता याच्या उपर जर पुन्हा काही जास्त मागं असंही वातावरण तयार झालेलं होतं की काही शिक्षक संघटनांनी आर्थिक तडजोड केलेली होती, असा देखील आरोप जो आहे तो वेगवेगळ्या संघटनांवरती झालेला होता.
परंतु त्यामध्ये विविध शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की यामध्ये कुठल्याही पद्धतीचं तथ्य नाही आहे. काही जे व्यक्ती असतात ते बिनबुडाचे आरोप जे आहेत ते करत असतात. तर त्याच्यामुळं शिक्षक संघटना आहे त्या कुठल्याही काही ज्या शिक्षक संघटना आहे त्यांनी कुठल्याही जे शिक्षक आमदार आहे, पदवीधर आमदार आहे यांना कोणालाही पाठिंबा दिला नाही. तथास्तु किंवा कोणा कोणाच्याही राजकारणामध्ये शिक्षक जे आहे ते स्वाभिमानी आहे, त्याच्यामुळे कोणत्याही पद्धतीने राजकारणात शिक्षक संघटना काही शिक्षक संघटना या पडलेल्या नाही आहे. परंतु काहींकडून पाठिंबाचे पत्र हे त्यांच्या जे काही कार्यकर्ते बगलबच्चे यांच्याकडून व्हॉट्सॲपवरती व्हायरल करण्यात येत आहे, विविध सोशल मा माध्यमांमध्ये व्हायरल करण्यात येत आहे. मग ते पत्र खरं आहे की खोटं आहे याच्याविषयी देखील शिक्षकांच्या मनामध्ये साशंकता आहे. त्याच्यामुळे अशी सर्व संभ्रम अवस्था पाठिंब्याबद्दल पाहायला मिळते. परंतु हे होत असताना वेतन अनुदान मिळत नाही तोपर्यंत विविध शिक्षक संघटना आता आक्रमक होत आहे आणि त्याकरिता आंदोलनाची भूमिका, रणनीती जी आहे ती तयार करत आहे. लवकरच मोठं आंदोलन जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं.